असं झाड असताना असं मारलं की कचाक. आता टॅटू दिसेल बघा तुम्हाला. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खतरनाक पाहू शकताय तुम्ही, खतर. आपला मित्र काहीतरी मागून राहिला, त्याला बिस्किट वगैरे दिले, तो काय अजून ते पाठ सोड. सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. मी सचिन बसत स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन ॲडव्हेंचरमध्ये. तर आपला आजचा ॲडव्हेंचर असेल तो म्हणजे किल्ले कोथळीगड. आता या कोथलीगडाचा किती इतिहास आहे, कितपर्यंत होता इतिहास, हे सगळं आपण या व्हिडिओद्वारे एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. सो व्हिडिओवर तुम्ही स्टेबल राहा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. तर आज आपल्यासोबत एक नवीन मुलगा जॉईन झाला आहे. तर तो नवीन मुलगा आहे हा बघा.
नवीन नाही, जुना आहे, जुना.
जुना आहे तू?
जुना आहे.
हा, मित्राचे पण भरपूर ट्रेक झालेत, फुल कॉमेडियन आहे. एक ए मित्रा, एक एक झलक, एक झलक.
तू नवीन बोलत, जुना आहे जुना, म्हणून तुम्हाला कुठं नेत नाही.
<laughs> फुल कॉमेडियन आहे मित्र. सो आपण आता त्याची कॉमेडीची व्हिडिओ आपण टाकणारच आहोत, ते तुम्ही नक्की बघा. तो मित्रांनो, कॉमेडी हा विषय आपण बाजूलाच ठेवूया, तर तुम्हाला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला समजेलच. आजचा आपला फक्त विषय आहे तो म्हणजे ट्रेकिंग. काय बोलतो मित्रा?
ट्रॅकिंग आजचा फक्त विषय ट्रॅकिंग.
फक्त ट्रेकिंग. ट्रेकिंगला आलोय तर आपण ट्रेकिंगचाच विषय बोलूया. तर मित्रांनो, थोडंसं वरती आलात की तुम्हाला इथे वाघजाई आईचं एक मंदिर आहे, इथे छोटासा फोटो आहे वाघजाईचं आईचं. तर इथे आपण दर्शन घेऊ आणि गडाकडे वळू. तर मित्रांनो, तुम्हाला जर या गडावर यायचं असेल तर मुंबईपासून 95 किलोमीटर, पुणेपासून 130 किलोमीटर, तर पनवेलपासून फक्त 57 किलोमीटरवर हा आपला कोथळीगड, अगदी Karjat च्या बाजूलाच.
तर मित्रांनो, हा असा रस्ता आहे पनवेल Karjat वरून आलेला, इकडे सरळ गेलेला आहे. ते तुम्हाला इकडे नाही जायचं, इथून फाटा फुटला आहे, आंबिवली गाव आहे, इथून सरळ वरती जायचं पेठ गावात. जर तुमची स्वतःची व्हेकल असेल तर तुम्ही इथून वरती पेठ गावाकडे 3 किलोमीटर आतमध्ये जाऊ शकता, नाहीतर तुम्हाला चालत जायला लागेल. वॉकिंग डिस्टन्स 3 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर वरती यायचं असेल 3 किलोमीटर तर चालत या. हा रस्ता बघा कसा आहे, गाडीने जर यायचं असेल तर स्वतःच्या रिस्कवर या, पण खूप खराब रस्ता आहे आणि पावसाळ्यात बोलूच नका. तर शक्यतो तुम्ही 3 किलोमीटर चालत गेला तरच परवडेल तुम्हाला, कारण इथे हेवी ड्रायव्हर आहे <laughs> पण ती गाडी काही चढेना झाले. हे वाकण आहे, गाडी काही चढत नाही इथून परत. वाकण वाकण आपल्यात काय बोलतात, तुझा खालून एक गाडी येते, चाललो, गाडी चालली सोबत आणि मी चाललोय चालत. जा जा चल, तू पहिला गाडी चढव. मित्रांनो, खराब रस्ता पार करून आता चांगला रस्ता लागलाय आणि या चांगल्या रस्त्याने तुम्हाला पेठगावापर्यंत जायचं आहे. पेठगाव समोरच आहे आणि तिथून मग हा आपला आजचा टार्गेट, हा दिसतोय बुरुज, हा आपला टार्गेट आहे कोथळीगड. तर मित्रांनो, आम्ही आता गाडी पार्क केले आणि आम्ही आता गडाच्या दिशेला चाललो आहोत. तर रस्ते बघा खतरनाक, आता गेलो असतो चिखलात, पूर्ण चिखल चिखल झालाय. तर तुम्ही इकडून गाड्या गेल्यात पण गाड्या नेण्याचा प्रयत्न करू नका, कारण खूप चिखल झाला आणि असं आपल्याला पुढे आल्यावर असं छोटासा धबधबा दिसतो. काय बोलतो या धबधब्याबद्दल? हा
झरा झरा आहे, धबधबा नाही रे, झरा.
काय काय बोलतात त्याला? झरा झरा, ओके झरा. मला पण पहिल्यांदा आता समजले, नशीब तू सांगितलं, धन्यवाद. तर असे झरे दिसतील आपल्याला छोटे छोटे, आपल्या मित्रांनी सांगितले झरे दिसतील, तर आपण हा बघा इथे काय झरा, पुढे आल्यावर अजून एक झरा, तर झरेच झरे दिसतील, तर त्याचा आनंद घेत तुम्ही पुढे जावा, बरोबर ना मित्र?
बरोबर आहे.
पेठ गावामध्ये तुम्हाला 2 फाटे दिसतील असे. हे बघा इथे श्री समर्थ कृपा. अरे तू पण येतो गडावर, येतो का?
चल आमच्यासोबत गडावर घेऊया घेऊया.
हे घ्यायचं का आपण गडावर? चला, म्हणजे आम्हाला तिसरा मित्र आमच्यासोबत जॉईन झाला आहे. श्री समर्थ कृपा हॉटेल इथे आल्यावर तुम्हाला इकडे एक जायला रस्ता दिसेल, इकडे एक. तर आपल्याला इकडे जायचं आहे, तुमच्या डाव्या साईडला म्हणजे लेफ्ट साईडला आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, थोडंसं पुढे आलात की तुम्हाला हा असा रस्ता दिसेल, कच्चा रस्ता. हे पेडगाव आहे, हे तुम्हाला दिसते ते. तिथून पुढे आलात ना की एक इकडे जाण्याचा रस्ता आहे आणि एक इकडे. आपल्याला इकडे जायचं आहे, परंतु इथे एक बघा तुम्हाला एक छोटंसं हॉटेल दिसेल आपल्या दीदीचं. दीदी, काय काय भेटतं हॉटेलला?
लिंबू पाणी, बिसलरी, काकडी, मका.
मित्रांनो, सगळी सोय होईल तुमची इथे, जे पाहिजे ते भेटेल. काकडी, मका, लिंबू पाणी, बिसलेरी बिसलेरी सगळं ते तुम्हाला जे घ्यायचं आहे ते घ्या. आणि हे बघा, टर्न घेतलात की असा तुम्हाला एक इथे पायरी मार्ग दिसेल, तो गडाचा प्रमुख पायथा आहे.
पाहिजे.
इथून आपल्याला वरती जायचं आहे.
हा बघा आपला मित्र, तो लास्ट ॲडव्हेंचरमध्ये पण सोबत होता आणि आत्ता पण सोबतच आहे. काय माहीत कुठं भेटला, पण आलाय सोबत. <laughs> आणि हा व्ह्यू, खास करून हा व्ह्यू दाखवण्यासाठी व्हिडिओ चालू केला आहे. ही धुका बघा, आणि इथे एक अशी डोंगर रांग आहे, त्या धुक्यामुळे लपून गेले, पण दिसायला बघा किती एकदम खतरनाक. काय तो प्रणय, काय वाटतं तुला हा व्ह्यू बघून?
खूपच सुंदर वाटतंय, अप्रतिम आहे व्ह्यू.
आणि आपल्यासोबत दोन दादा पण जॉईन झालेत, मुंबईचे आहेत, भांडूप. खतरनाक. मित्रांनो, थोडंसंच पुढे आलात की तुम्हाला एक पायरी मार्ग दिसेल. महादरवाजा आहे, सॉरी महादरवाजा आहे. पहिला आपला दरवाजा, जो मेन मुख्य दरवाजा आहे तो इथून आहे, माझ्या पाठीमागे आहे, बघू शकताय. हा आहे गडाचा मुख्य दरवाजा. अजून एक वरती एक दरवाजा आहे, पण हा मुख्य दरवाजा आहे. इथे माथा टेकून आम्ही वरती जाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी नॅचरल टॅटू. आता दाखवलं बघा प्रणय, तुम्हाला दाखवलं नॅचरल टॅटू. असं झाड असताना असं मारलं की कचाक, आता टॅटू दिसेल बघा तुम्हाला. तर हा बघा, हा आहे निसर्गाने बनवलेला टॅटू, नॅचरल टॅटू.
तर तुम्ही बघू शकता हा महादरवाजा आहे.
लिहिले महादरवाजा. त्याची अवस्था बघा मित्रांनो, सरकारने लक्ष द्यावं याच्यावर, कारण खूप भग्नावस्थेत पडलेला आहे हा दरवाजा, त्याकालीन दरवाजा आहे. पण ठीक आहे, पुढे आलात की तुम्हाला असा एक हे बघा, हे तुम्हाला असं चढायचं आहे. इथून पायऱ्या आहेत त्याकालीन छोट्या छोट्या, तर इथून चढायला काय आहे नाही, त्यामुळे तुम्हाला असंच चढायचं आहे.
तर मित्रांनो, आम्ही अशा एक टप्प्यावर पोचून राहिलोय जो गडाचा मेन भूभाग आहे आणि वरती आल्यावर आम्हाला असं एक दृश्य दिसून राहिलंय, जे दृश्य बघून आमचं मन खूप प्रसन्न झालंय, तुमचंही मन प्रसन्न होईल. आणि ते दृश्य आहे ते म्हणजे हे बघा, हा आहे आपला गडाचा मेन भूभाग, सपाट भूभाग. वरती आहे भगवा. हे भगवा बघून आम्हाला तर खूप छान वाटलंय. इथे आहे एक तोफ आहे, हे बघा दोन तोफा आहेत, ही एक तोफ आहे आणि इथे एक तोफ आहे. या ज्या तोफा आहेत ना, या अजूनही चांगल्यारीत्या एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आणि या तोफ्यांचा म्हणजे ती जी आपली सह्याद्री ट्रेकर्स मंडळी आहे, त्या ट्रेकर्स मंडळींनी यांना चांगल्यारीत्या ठेवलेल्या आहेत. तर काही दिवसांपूर्वी या भगरा अवस्थेत पडलेल्या, पण त्या सह्याद्री ट्रेकर्स मंडळींनी चांगल्यारीत्या त्यांना व्यवस्थितपणे ठेवलेल्या आहेत. हा आहे भगवा आणि आपल्याला आता इथून सरळ जायचं आहे वरती. तर मित्रांनो, आता आम्ही खाली बेस भूभाग आहे जो गडाचा बेस आहे, तिथून आम्ही आता वरती चढायला सुरुवात केली आहे. त्याआधी तुम्हाला इथे दोन गुफा आहेत, पाण्याचे टाके सुद्धा आहेत. हे बघा, हा पायरी मार्ग आहे वरती गडाकडे जाण्याचा, पण आपल्याला त्याआधी आपल्याला या गुफेत जायचं आहे. पाण्याचे टाके वगैरे आहेत ते आपल्याला एक्सप्लोर करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर वरती चढायचं आहे. आल्यावर इथे एक मंदिर आहे, हे बघा, हे जे मंदिर आहे भैरवनाथ मंदिर आहे, भैरवनाथाचं. इथे फक्त पुरुषांनाच आतमध्ये जाण्याचा म्हणजे परवानगी आहे आतमध्ये जाण्यासाठी, स्त्रियांना इथे जाण्यासाठी परवानगी नाही. ते थोडंसंच मंदिराच्या जस्ट पुढे आलात की तुम्हाला एक गुहा दिसेल. ही जी गुहा आहे ना, ही त्या कालीन म्हणजे महाराजांच्या काळात इथे दारुगोळा ठेवण्यासाठी या गुहेचा उपयोग केला जायचा. आणि थोडंसं पुढे आलो की अजून एक मंदिर आहे, तिथे कोरीव काम वगैरे आहेत, बघूया आपण. हे त्या कालीन कोरीव काम, आता याचा म्हणजे भग्रावस्थेत पडलेला आहे. इथे सुद्धा हनुमंत रायांची इथे हे आहे, दगडात कोरीव काम केलेलं आहे, त्याची सुद्धा अवस्था बिकट आहे सध्या. मित्रांनो, आम्ही इथून आतमध्ये आलोय आणि असं तुम्ही वळलात ना, इथे बघा, इथे तुम्ही विश्रांती वगैरे करू शकता. स्वच्छता चांगली आहे इकडे, म्हणजे थोडीशी तुम्हाला इथे कचरा वगैरे दिसणार नाही. इथे लिहिले बघा, स्वच्छता राखा. ऑलरेडी स्वच्छता इथे आहे, तरी पण तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं इथे कचरा वगैरे टाकू नका. इथे बघा, गणपती बाप्पाचं सगळ्यात कोरीव काम केलेले आहे आणि समोर एक गुफा आहे. तर गुफेच्या आतमध्ये काय आहे याचा काय आपल्याला अंदाज नाही, तरी आपण बघूया काय आहे, काय आहे माहीत नाही मित्रांनो. गुफा बघा, वटवाघूळ बघा, वटवाघूळ कसे अडकले वरच्या साईडला लागलेत बघा, तुम्ही बघू शकता, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल.
वटवाघूळ आहे.
आणि खूप छान असं गुफा आहे, खूप छान दिसायला पण छान वाटतंय. अजून एक पुढे पण आहे, ती सुद्धा दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हे बघा, जसं पुढे आला की इथे अजून एक गुफा आता या गुफेमध्ये काय आहे, त्या गुफेमध्ये पण वटवाघूळच आहे. आता ही गुफा कशासाठी बनवली असेल याचा काय आपल्याला आता फारसा अंदाज नाही, पण काहीतरी ठेवण्यासाठी बनवली असावी कदाचित. मित्रांनो, हे दोन गुफे बघून झाल्यानंतर आपल्याला अशा एक जागेवर आपण आलोय. गणपती बाप्पाचं दगडात कोरीवकाम केलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. याला माथा टेकून आपण आतमध्ये जाऊ. आणि हे आतमध्ये पाण्यासाठी बघा तुम्ही इथे तुम्ही बघू शकताय, पाणी खाली खाली जाण्यासाठी थोडंसं हे काढलंय, तुम्ही बघा इथे, इथून हे पाणी खाली जात आहे. ते पाणी साचल्यानंतर खाली जाण्यासाठी ही वाट आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला काही दिसत तर नाही. परत एक मोठी गुफा आहे, त्याच्या आतमध्ये पण खूप वटवाघूळ आहे. पण इथे अजून एक हे बघा तुम्हाला दिसू शकते.
मंदिराचं असं वाटते.
आणि आतमध्ये वटवाघूळ बघा तुम्ही, किती वटवाघूळ आहे तुम्हाला दिसत असतील. खतरनाक एवढी वटवाघूळ आहेत ना की बोलूच नका. मित्रांनो, आपण आता या मंदिरात गेलेलो, भैरवनाथाचं मंदिर. ते पाहून आपण आल्यानंतर आपण या साईडने आता या दिशेला चाललोय. म्हणजे इकडे आपल्या पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत, त्या आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. पण त्याआधी आपण इथून आलो गडावर वरती, पण त्याआधी त्याकालीन हा बघा हा पायरी मार्ग, हा गडाचा दुसरा दरवाजा असावा कदाचित त्याकालीन. हा आता इथे येण्यासाठी मार्ग नाही म्हणून त्या साईडने आम्हाला यायला लागलं. पण हा बघा, हा आहे गडाचा दुसरा महादरवाजा बोलू शकताय किंवा दरवाजा. इथून मग आपल्याला असं गड चढायचं आहे. पहिलीच पाण्याची टाकी दिसून राहते. हे बघा, अरे बापरे, इथे बघा बेडूकच आहे मोठं. आणि हे आहे पाण्याचं टाकं, पहिलंच पाण्याचं टाकं आपल्याला दिसलंय. आता हे पाणी स्वच्छ नाही, पिऊ शकत नाही, पण त्या कालीन लोक ह्याच पाण्याच्या टाक्याचा उपयोग करून पाणी प्यायचे. वरच्या साईडला आतमध्ये असे गुफे आहेत, पण तिथे काय आपण जाऊ शकणार नाही. हे पाण्याचे टाके आहेत. अजून पुढे एक पाण्याचा टाका आहे, हे बघा इकडे एक पाण्याचा टाका आहे. आणि आपण गडाच्या बुरुजाच्या एकदम खालच्या दिशेने गोल असं फिरतोय. हा रस्ता आहे, हा असा आपल्याला पूर्ण राऊंड घ्यायचा आहे. हा आहे दुसरा पाण्याचा टाका, याच्यात जरा स्वच्छ पाणी आहे, पण हे पिऊ शकणार नाही आपण, कारण खूप खाली कचरा वगैरे पडला आहे, त्यामुळे आपण हे पिऊ शकणार नाही. तर मित्रांनो, असे बरेचसे टाके आहेत या गडावर. आता आम्ही अर्धा भाग गाठलाय, आता टर्न मारतो इथून आणि परत त्या पायथ्याशी जातो आणि नंतर वरती चढतो. इथे एक बघा, इथे एक पाण्याचा टाका आहे, पण ते शेवाळ बघा किती त्याच्यात खूप हिरवगार पडलंय ते. आणि ती माझ्या पाठीमागे एक झाड बघू शकता, जे आपण लास्ट ॲडव्हेंचरमध्ये बघितलं, अंजीरचं झाड.
मोठा आहे खूप, पण ठीक आहे, आपण ते झाड नंतर बघू. आता आपलं ॲडव्हेंचर कंप्लीट करायचं आहे, तर आपण पुढच्या दिशेला वळत आहोत. सो इथे गवत बघा, रस्ता खूप खतरनाक आहे आणि इथून रस्ता आहे आणि हा व्ह्यू खतरनाक, काय बोलतो, अशक्य सुंदर सह्याद्री. मित्रांनो, हेच आहे जे बघण्यासाठी लोक दुरून दुरून येतात. आपल्या महाराजांचे गड किल्ले बघण्यासाठी लोक येतात आणि ह्या गड किल्ल्यांचा इतिहास खूप मोठा आहे, बघण्यासारखं भरपूर आहे, इतिहास जाणून घेण्यासारखं पण भरपूर आहे. सो तुम्ही पण या, आता घरी बसून जमणार नाही मित्रांनो तुम्हाला. आणि इकडे बघा एक व्ह्यू, हा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. हा व्ह्यू बघा, खतरनाक व्ह्यू आहे. इकडे पाठीमागे एक डोंगररांग पसरले, ती डायरेक्ट माथेरानला जाण्यासाठी बाहेर निघाले. आणि आपल्याला आता खालून जायचं आहे, आम्हाला खालून जायचं आहे आता. आणि तिथे एक वरती गुफा आहे, म्हणजे पाण्याचा टाका आहे, तिथूनच गुफा आहे. खाली उतरल्यावर तुम्हाला असा एक रस्ता दिसेल. हा छोटा रस्ता आहे, या छोट्या रस्त्यानेच आपल्याला पुढे जायचं आहे. एवढा काही रिस्क नाही, पण सांभाळून जायचं आहे. गडाचा हा पाठचा भाग आहे, पाठून असं आपल्याला परत गडाच्या जो सपाट भूभाग आहे त्या साईडला जायचं. मित्रांनो, रस्ते खूप अवघड तर बोलू शकत नाही, पण रिस्क हा अवघड नाही, येऊ शकता तुम्ही मित्रांनो. सांभाळून या, सांभाळून चढा, पाय स्लिप होत आहेत. प्रॉपर ग्रीपवाले बूट शूज घालून या. बूट काय तुम्ही बोलत असाल ते. सो आपण पाठच्या दिशेने आता समोरच्या दिशेला चालले आहोत. आणि हा नजारा पुन्हा एकदा तुम्ही बघा, नजारा खतरनाक. आई शपथ,
काय
आई शपथ,
काय
आता पाय गेलेला खाली. आणि पुढे आल्यावर अजून एक गुफा आहे.
गुफा
सो मित्रांनो, हा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, हवा पण मस्त सुटले आणि समोर खतरनाक असा व्ह्यू दिसतोय. काय आहे, जाशील खाली?
नाही जाणार.
तर मित्रांनो व्ह्यू बघा, हेच आहे अशक्य सुंदर सह्याद्री. मित्रांनो इकडे पवनचक्के आहेत, तुम्हाला दिसत असतील नसतील माहीत नाही, पण मला तर दिसत आहेत. धुका आहे भरपूर, म्हणून त्या थोड्याशा धुक्यामध्ये लपलेल्या आहेत, पण तुम्हाला थोडे थोडे दिसत असतील बघा पवनचक्क्या. इथे बघा दोन मोठे गुफे आहेत. त्या गुफेमध्ये काहीच नाही. त्या आतमध्ये येतो का? हे असे छोटे छोटे गुफे आहेत, हे पण दारुगोळा ठेवण्यासाठीच याचा उपयोग केला असावा त्या काळी. पाठच्या साईडून जाण्याचा मार्ग बघा कसा आहे.
खतरनाक मित्रांनो. प्रणय काय बोलतो?
भारी वाटते एक नंबर.
हा बघा येण्याचा रस्ता बघा, तो अटकला जसा, त्याची हाईट जास्त असल्यामुळे त्याला थोडंसं ठीक आहे, पण आलोय आम्ही. इथून आपण आलेलो आणि इथे आपण भैरवनाथांचं आपण दर्शन घेतलं, आतमध्ये मंदिरात एक्सप्लोअर केलं. त्याच्यानंतर खालून आपण असा गोल राऊंड शेपमध्ये फिरून आल्यानंतर परत आपण याच जागेवर पोचलोय. आणि हा आहे किल्ल्याकडे जाण्याचे हे पायरी मार्ग. पायऱ्या बघा मित्रांनो, खतरनाक उभ्या अशा पायऱ्या आहेत ह्या. पायऱ्या बघा मित्रांनो, खतरनाक पायऱ्या आहेत, हरिहर गडासारख्याच पायऱ्या आहेत त्या, खतरनाक. सांभाळून चढायचं मित्रांनो, पावसात खूप स्लिपरी झाले, स्लिप होऊ शकतात. काल तो वरती आहे ना. आणि हा नजारा पाहू शकता तुम्ही, खतरनाक नजारा आहे. आणि तशाच पायऱ्या अजून वरती आहेत. दम लागतोय खूप, कारण पायऱ्या अशा वरच्या दिशेला. हा बघा आपला मित्र, सो खालपासून गावापासून आपल्या सोबत आलाय, अजून वरती चढतोय आमच्या सोबतच. खतरनाक मित्रांनो, पायऱ्या बघा एकदम खतरनाक आहेत आणि वरती चढायचं आहे आम्हाला. सो पायऱ्या तुम्ही पाहू शकताय कशा आहेत, एकदम खतरनाक पायऱ्या आहेत. दम खूप लागतोय आणि खालचा व्ह्यू पण बघा कसं आहे.
सरडुको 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 त्या बदला
आणि इथे काहीतरी आहे, आमचा मित्र सांगतोय, पण मला काय दिसून नाही रे कुठं आहे.
सरडा आहे सरडा.
मला आपला मित्र दिसलेला सरडा, पण तो पळाला आहे तिथून. आणि काही वेळानंतर आम्ही या गडाच्या दरवाजाजवळ पोहोचलेलो आहोत. काय झालं,
हाय.
दरवाजाजवळ थोडीशी असं फट आहे, त्या फटीत काहीतरी आहे. तिथं ब्लर दिसतोय रे, ब्लर दिसतोय तुम्हाला. मी फोटो दाखवतो काय आहे ते, झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खतरनाक पाहू शकताय तुम्ही, खतरनाक यार.
आपला मित्र काहीतरी मागून राहिलाय, त्याला बिस्किट वगैरे दिलंय, पण तो काय आमचे पाठ सोडून असं झालं त्याचा. हा आहे मित्रांनो या कोथळीगडाचा शेवट, तुम्ही पाहू शकताय. इथे आपला भगवा हा वरचा आहे, खाली ॲक्च्युली खाली एक आपला भगवा झेंडा आहे, हा वरती एक आहे. आणि हा तो सपाट भूभाग जो या गडाचा शेवट आहे. आणि इथे एक टाकी आहे बघा, पाण्याची टाकी. इथे पण थोडंसं पाणी घाण झालं आहे. इथे एक हॉटेल आहे छोटंसं. दादा किती वर्षापासून इथे आहात? 2 वर्ष. त्याच्या आधी इथे होतं की त्याच्या आधी नव्हतं? म्हणजे तुम्हीच बांधलं ते 2 वर्षाआधी. आणि जे खाली आहेत ते तिथे पायथ्याजवळ तुमचंच आहे ते पण? अच्छा. आणि त्याआधी पाणी वगैरे पाहिजे असेल तर कसं काय इकडे लोक वगैरे गावातूनच आणायचे का?
नाही, पूर्वीपासून पाणी आहे ना.
ओके. या गडाचा इतिहास असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा गड शस्त्रसाठा ठेवण्यासाठी उपयोग केला जायचा या गडाचा. तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात सुद्धा या गडाचा फारसा उल्लेख आहे. या गडाचा मुख्य किल्लेदार होता तो म्हणजे नारोजी त्रिंबक. हा इथे दारुगोळा व रसद गोळा करण्याकरता आला होता. असा मुख्य माणूस होता नारोजी त्रिंबक यांचा मुख्य माणूस म्हणजे मानकोजी पांढरे यांच्या ताब्यात त्यांनी किल्ला दिला. शिवकाळात मुन्शी असणारा काजी हैदर हा छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात औरंगजेबाला फितूर झाला. त्याने या गडावर आपले जे सैन्य होते त्या सैन्याला एका रात्रीत, म्हणजे जवळजवळ नोव्हेंबरचा महिना असावा, थंडीचं वातावरण होतं आणि त्या वातावरणामध्ये लोकं झोपली असावीत कदाचित, आणि सकाळी सकाळी पहाटे सूर्योदय होण्याच्या आधीच त्या काजी हैदर याने या आपल्या सैन्यांवर हल्ला केला आणि हा किल्ला त्याने ताब्यात घेतला. त्याच्यानंतर काजी हैदर याला औरंगजेब याने त्याला सोन्याचे नाणे दिले. आता पूर्वी या गडाला पेठ या नावाने ओळखलं जायचं. महाराजांच्या काळात या गडाचं नाव बदलून कोथळीगड झालं. याचं मुख्य कारण म्हणजे हा गड असा ज्याचा पहिला बाहेरून पायऱ्या होत्या, त्याच्यानंतर या गडाच्या पायऱ्या महाराजांनी अशा बनवल्या की जिथे शत्रूला हल्ला करणं सोपं नाही. या पायऱ्या अशा आहेत, या गडाच्या आतमधून या पायऱ्या खोदून काढल्या आहेत, कातल कोरीव पायऱ्या आहेत. त्यामुळे या गडाला कोथळीगड नाव ठेवलं असावं कदाचित. मित्रांनो, सांगण्यासारखं बरंच काही आहे, जेवढा इतिहास समजून घेऊ तेवढा कमीच आहे, कारण आपल्या राजांचा इतिहास खूप मोठा आहे. स्वातंत्र्याची लढाई ही 1947 पासून नव्हे तर 1600च्या शतकापासून लढली गेलेली आहे. ही प्रत्येक लढाई आपल्या स्वराज्यासाठी लढली गेलेली आहे. औरंग्यासारखा आतापाई यांचा इतिहास याच्यासाठी आहे की तो आपल्या महाराजांच्या विचारांच्या विरोधात होता. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांशी लढला. लोकांना समजावं, लोकांपर्यंत पोचावं म्हणून याचा इतिहासामध्ये उल्लेख केला आहे.
नाहीतर कसला आणि कोण औरंगजेब? खरे औरंगजेब तर अजून महाराष्ट्रात आहेत, जे मातीसाठी जातीला खात आहेत. असल्यांना धडा शिकवणं हेच मराठ्यांचं काम आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थांबायची वेळ आली आहे. आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढं या गडाला आम्ही एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, त्याच्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा दाबा. तोपर्यंत छत्रपती Shivaji Maharaj की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते, हर हर महादेव. चला मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.